आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बकरी ईदपूर्वी मालेगाव शहरात व तालुक्यात मागील वर्षाची पोलीस यंत्रणेचे गोरक्षा पथक यावर्षी स्थापन करून बेकायदेशीर गोवंश व गायीची अवैध कत्तल थांबविण्यासाठी गोरक्षक पथक नेमावे, अशी मागणी मालेगावचे अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती यांच्याकडे प्राणी कल्याण अधिकारी यांनी केली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की प्राणी कल्याण अधिकारी ललित माऊली गोरस यांनी मालेगाव शहर व ग्रामीणच्या गोरक्षकांसोबत निवेदनाद्वारे खालील मागणी केली आहे. निवेदनात पुढे म्हटले आहे की गोस्कॉड बकरी ईद पुरता मर्यादित न ठेवता वर्षभर कायम ठेवावा, तसेच अवैध कत्तलखाने यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी, ते कत्तलखाने पुन्हा चालू होणार नाही याची दक्षता घ्यावी. त्याचप्रमाणे गो तस्करी करणारा आरोपी, त्याच्यावर एकापेक्षा जास्त गुन्हे दाखल झालेले असतील, अशा सराईत गुन्हेगाराला हद्दपार करण्यात यावे. तसेच ज्या वाहन वारंवार गो तस्करीमध्ये वापरले जाते त्या वाहनावर कडक कारवाई करावी, ते वाहन कायमस्वरूपी जप्त करण्यात यावे. अशा सर्व मागण्या मालेगाव ग्रामीण व शहरच्या गोरक्षकांनी अपर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी गोरक्षक यांच्या शिष्टमंडळाने अपर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, सहाय्यक जिल्हा पोलीस अधीक्षक तेगबीर सिंह संधू, पोलीस उपअधीक्षक सूरज गुंजाळ यांनी सर्व गोरक्षकांची मागणी ऐकून त्यावर कायदेशीररित्या कठोर कारवाई करणार असल्याचे आश्वासन दिले आहे. यावेळी चोंडी जळगाव, मुंगसे, करंजगव्हाण, लेंडाणे, वडगाव, देवळा, खारी फाटा, नांदगाव, मालेगाव, दाभाडीचे गोरक्षक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी विनायक इनामदार.